आणि
नमस्कार मंडळी, विषय आज वेगळा आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्हाला हे घर दिसत असेल. घर एकदम हालाकीच्या परिस्थितीत आहे. हे घर कोणाचं आहे मित्रांनो? हे घर आहे नुकतंच जे ऑलिम्पिक झालं टोकियोमधील, तिथं तिरंदाजीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रवीण जाधवचं. मित्रांनो, याच घरातून, एकदम साध्या घरातून त्यानं थेट टोकियोपर्यंत झेप घेतली. जाणूया प्रवास त्याच्याकडून. या मग चला. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व sandy n yadav या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा. त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. समाजाशी, घराशी आणि स्वतःच्या स्वप्नांशी झगडत झगडत आपल्या ध्येयाचा भेद घेणाऱ्या आणि भिल्लासारखं बाणावर खोचलेलं प्रेम करणाऱ्या प्रवीण जाधव यांचा प्रवास ऐकूया त्यांच्याकडूनच. नमस्कार सर.
नमस्कार.
मला सांगा प्रवीणजी, टोकियोतील प्रवास तुमचा कसा होता? म्हणजे सगळ्यांना आवडेल की तिथं काय वातावरण कसं असतं, सगळ्या गोष्टी कशा होत्या तिकडच्या.
आता माझं तर पहिलंच ऑलिम्पिक होतं, सो माझ्यासाठी पण ते नवीनच होतं सगळं. तर तिथं गेल्यानंतर बाकी कंट्रीचे प्लेयर आणि आपल्या कंट्रीचे प्लेयर म्हणजे जेमतेम सगळं काही सेमच होतं, फक्त त्यांची जी खेळण्याची त्यांची परंपरा पहिल्यापासूनची आणि आपल्या देशाची त्याच्यात थोडंसं फरक जाणवला.
बरं, पण तुम्ही ज्यावेळेस तिथं पहिल्यांदा गेला त्यावेळेस तुम्हाला अशी कुठली गोष्ट प्रेरणा देत होती की या स्पर्धेत आपल्याला चांगलं करायचे, अशी कुठली गोष्ट प्रेरणा देत होती?
तिथं आपल्या कंट्रीचा फ्लॅग होता, तो फ्लॅग बघून नेहमी वाटायचं की यार नक्कीच आपलं राष्ट्रगीत वाजलं पाहिजे. ते फ्लॅग बघून प्रत्येक वेळी तेच वाटायचं मला.
बरं, देशालाच नव्हे तर सगळ्यांना प्रश्न पडलाय, तुमच्यात अशी कुठली गोष्ट चूक झाली त्यामुळे मेडल हुकलं? खऱ्या अर्थानं तुम्ही त्या रेसमध्ये होता, कुठली गोष्ट सांगाल अशी?
मेडल तर आम्हाला पण वाटलं होतं मेडल घेणारच. आमच्या परीनं आम्ही खूप प्रयत्न केले, पण आता काय एक जिंकल्याशिवाय दुसरा हरणार किंवा दुसरा हरल्याशिवाय एक जिंकणार नाही असं तर होणारच. पण ठीक आहे.
आता तुमच्या गेमकडे जातो, तिरंदाजी, आर्चरी. नक्की हा गेम काय आहे? आम्ही बघितलं फक्त म्हणजे धनुर्विद्या असं नाही, तर ती गेम नक्की काय आहे?
धनुर्विद्या पहिले तर खूप महाभारतापासून चाललेलाच आहे आणि आता धनुर्विद्येत पण भरपूर असं डेव्हलपमेंट झालेलं आहे. कारण पहिले जे इक्विपमेंट्स होते आणि आत्ताचे त्याच्यात खूप फरक आहे.
हम्म.
आणि काही लोकांचं म्हणजे ज्यांची घरून थोडी परिस्थिती चांगली नस नसल्याने काय काय जणांना हा खेळ खेळता येत नाही, खूप महाग इक्विपमेंट्स आहेत.
हम्म.
तर आणि काही याचे असेच पार्ट्स आहेत जे इंडियात बनत नाहीत, बाहेरूनच येतात, त्याच्यामुळं थोडंसं हे कॉस्टली पडतं.
बर, तुम्ही सांगता खेळ महागडा आहे, नक्की त्याचं कसं गणित कसं आहे?
हां,
महागडा म्हणजे त्याचे बाण कितीला बसतात, सगळ्या कशा गोष्टी आहेत?
त्याचे बाण जे एक डझन बाण आहे त्याचे पस्तीस हजार रुपये डझन आहेत. आणि त्याच्यात पण फक्त बाण, त्याचे पॉइंट वेगळे, नॉक वेगळे, त्याचे जे पंख असतात ते वेगळे, असं पूर्ण पार्ट्स जर बघाय बघितलं तर एक ॲरो कमीत कमी पाच हजाराच्या आसपास पडतो.
बापरे. ज्यावेळेस आपण बाण सोडतो आणि ज्यावेळेस तो टार्गेटला लागतो, ह्याचा डिस्टन्स किती असतो?
सत्तर मीटर, म्हणजे पहिले नव्वद मीटर होता, पण आता आणि पहिले चार डिस्टन्स होते, नव्वद, सत्तर, साठ आणि पन्नास.
सत्तर मीटर.
तर आता सगळे डिस्टन्स म्हणजे ऑलिम्पिक वर्ल्ड असोसिएशन आहे आर्चरीचं, त्यांनीच तो रोल केला की चार डिस्टन्स कट करून फक्त सत्तर मीटर ठेवलं आहे आणि ते दोन वेळा. सो एका डिस्टन्सवर आम्हाला पहिल्या रँकिंगमध्ये छत्तीस ॲरो चालवावे लागतात, दुसऱ्याच्या छत्तीस, बहात्तर ॲरोंचं काउंटिंग होऊन रँकिंग निघते.
बर बर. तिरंदाजी हा खेळ खूप लक्ष देऊन म्हणजे केंद्रित कॉन्सन्ट्रेशनचा आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी काय करता?
हम्म हम्म हम्म. त्याच्यासाठी आता खूप म्हणजे योगा वगैरे हे तर आहेच, पण जास्त बेसिकली म्हणजे असं असतं की काय आपण बोलतो की मोबाईल मोबाईलमुळे जास्त डिस्टर्ब होतं. सो कामापुरताच वापरणे हा एक त्याच्या चांगला पर्याय आहे.
क्या
नाहीतर कधी कधी काय होतं, प्रॅक्टिस संपली किंवा समजा टुर्नामेंट नाही तर तो मोबाईल वापरा जास्त सुरुवात करतो आणि त्याचा पुढं इफेक्ट होतो. मग त्यावेळेस जाणवत नाही पण नंतर तो जाणवतो.
हम्म. तुमचे एक्सरसाइज काय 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 असतात?
एक्सरसाइज म्हणजे आता सगळ्याला वाटतं की गेम हा फक्त उभा राहून बाण मारण्याचा आहे, पण ॲक्च्युली याच्यात पण खूप हे आहे, दिवसभर उन्हात उभं राहून मारायचं तर त्यासाठी फिटनेस तर पाहिजे, नाही तर काय काय वेळेस कमी फिटनेसमुळे लोकांना चक्कर पण येते एवढं उभा राहून.
हम्म. हम्म.
तर आणि डाएट पण गरजेचं आहे, कारण आमच्या धनुष्यात ती एवढी पावणे जास्त की ते खेचून यार सोडता आला पाहिजे, कधी कंट्रोल नाही झालं तर तो बाहेर पण चालला जातो.
तुम्ही म्हणता हा महागडा खेळ आहे, पण त्याच्यानंतर प्रश्न येतो की ह्याचं ट्रेनिंग ह्याचं ट्रेनिंग कुठं घेतलं तुम्ही?
ट्रेनिंग सर मी पहिले भुजबळ सर, विकास भुजबळ सरांनी जसं मला क्रीडा प्रबोधिनीत पाठवलं, त्याच्यानंतर एक वर्षाचा ॲथलेटिक्सचं ट्रेनिंग घेऊन मी आर्चरीचं ट्रेनिंग घेण्यासाठी अमरावतीला गेलो.
हम्म.
तर तिथं पहिल्या वर्षी सुनील ठाकरे म्हणून एक कोच होते, त्यांच्या अंडरखाली एक वर्ष केलं. त्याच्यानंतर प्रफुल्ल डांगे ते प्रबोधिनीचे कोच होते, त्यांच्या अंडरखाली मी कंटिन्यू आर्चरी सुरू केली अमरावतीला.
तुम्ही आर्चरीचा आता एवढं सगळं सांगताय, हवामान आणि आर्चरी ह्याचा संबंध काय सांगाल?
हवामान म्हणजे आता आमचं कसं आउटडोअर गेम असल्यामुळं जास्त ऊन किंवा पाऊस वगैरे असला डिस्टर्बन्स जास्त होतात आणि हवेचा तर कंटिन्यू असतोच, कारण असं नाही की सोडलेला बाण सरळच जाऊन लागेल. सो हवा ज्या साईडनं जाते त्या प्रकारे ते सगळं प्रॅक्टिसमध्येच करावं लागतं अगोदर, की बाबा की कशी ॲडजस्टमेंट करता येईल, सो त्याप्रमाणे हवामानाचा.
तुम्हाला नेतो तुमच्या बालपणाकडं. अतिशय बिकट परिस्थितीतून तुम्ही आज थेट टोकियोपर्यंत गेला. शालेय जीवन कसं होतं?
शालेय जीवन पहिली ते पाचवीपर्यंत तर कसं तरी काढलं. त्याच्यानंतर घरच्यांचं तर असं म्हणणं होतं की सातवी बास आहे आपल्यासाठी, पण माझं नशीब चांगलं जे मला विकास सर भेटले, विकास भुजबळ सर, त्यांनी सहावी सातवी दोन वर्ष म्हणजे सगळं काय माझं त्यांनीच बघितलं. तर मला असं वाटतं की जर ते नसते तर शक्यतो मी आज इथं नसतोच. सो त्यांनी खूप मदत केली मला आणि आत्ता पण कुठल्याही माझा आयुष्याचा मोठा निर्णय असेल मी त्यांनाच विचारतो पहिले.
बरं, आता त्यालाच जोडून प्रश्न, तुम्ही सरांचा उल्लेख केला, विकास भुजबळ सर, त्यांनी तुम्हाला कुठल्या गोष्टी शिकवल्या, म्हणजे प्रामुख्याने ह्या गोष्टी तुम्हाला टोकियोत सुद्धा उपयोगी पडल्या?
टोकियोत सरांचं एकच गोष्ट असते की शेवटच्या म्हणजे आमचा आता शेवटचा ॲरो म्हणायचं तर शेवटच्या ॲरोपर्यंत सोडायचं नाही, मॅच संपली नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा, यश अपयश ते नंतरची गोष्ट आहे.
क्या बात आहे. मला वाटतं ही सगळ्या क्षेत्रात लागू पडतं. प्रवीणजी, मला पुढं विचारायचं एक वेगळा प्रश्न आहे की तुम्ही ज्यावेळेस एखाद्या स्पर्धेत, प्रत्येक स्पर्धेत विजयी होता असं नाही, ज्यावेळेस अपयश येतं तर तुम्ही त्यातून कसं म्हणजे उभारी कसं घेता?
अं, आता कधी कधी खूप मेहनत करून पण यश येत नाही, तर त्याच्यातून हारलं म्हणून सोडून देण्यात काही हे नाही, की कारण गेम संपला, आयुष्य नाही संपलं. सो प्रयत्न करत नंतर तर यश आणि शिकायचं त्यातून, असं नाही की सोडून द्यायचं वगैरे.
क्या बात आहे, क्या बात आहे. परत तुम्हाला ऑलिम्पिककडे घेऊन जातो. बाकी देश तुम्ही म्हणजे चायनीज जे आहेत, खूप सारे देशांच्या विरुद्ध खेळला तुम्ही, वर्ल्ड जे रँकिंगमध्ये आता सेकंड नंबर होता, तुमच्या अव्वल दर्जाचे प्लेअर तुम्ही हरवले.
हम्म.
तर मला सांगा, जर आपण भारतीय पूर्ण तिरंदाजी पाहिली आणि परदेशातील तिरंदाजी, ह्यात फरक काय जाणवत तुम्हाला?
अं, आता कोरियाचं पाहायचं गेलं तर त्यांचं कल्चर आणि जे त्यांची जी प्रॅक्टिस स्किल किंवा कोचिंग बघायचं गेलं तर तर त्यांचं बऱ्यापैकी खूप डेव्हलप आहे आणि आपलं पण आहे असं नाही, पण अजून थोडंसं करावं लागेल.
हम्म.
सो त्याच्यासाठी
कुठल्या कुठल्या गोष्टीत करावं लागेल?
म्हणजे तर तयारी सांगायची तर कोचिंग वगैरेचं व्यवस्थित आहे, पण जसं आता त्यांचं काही दिवस जे त्यांचे कॅम्प वगैरे लागतात ना, तर ते आउटडोअर साईडला किंवा कॉम्पिटिशन भरपूर मिळतात त्यांना. सो आपलं कधी कधी काय होतं की टीम कधी कधी चेंज होत राहते. सो त्यांची खूप अगोदरपासूनच टीम बनलेली असते, तर ते कंटिन्यू तेच चालू असतात.
तुम्ही त्यांच्या जे बाहेरचे परदेशातले जे प्लेअर आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर तुम्हाला काय जाणवतं की कुठल्या गोष्टीवर आपण मेहनत केली पाहिजे, स्पेशली ग्रामीण भागातील मुलांनी?
आपलं मुलांचं म्हणजे एक मी खूप असं प्लेयरांचं बघितलं, म्हणजे सोबत होते त्यांचं, की म्हणजे कष्ट काही लिमिटपर्यंतच करतात, त्याच्यानंतर समजा नाही सक्सेस आला तर सोडून देतात. सो माझं एकच सांगणं आहे की कष्ट करत राहा, ते कधीच वाया जाणार, कधी ना कधी त्याचं फळ नक्कीच मिळेल.
बर, जर परदेशातील खेळाचं स्ट्रक्चर पाहिलं तर डिफरंट आहे, तुम्ही मागाशीच उल्लेख केला, काय नक्की कसं वेगळं आहे?
तर त्यांचं आता कोरिया, यू एस ए म्हणजे बऱ्याचशा अशा कंट्री आहेत ज्यांचं पहिल्यापासून आर्चरी झालं किंवा इतर गेम्समध्ये झालं, एक त्यांना चांगलं नाव कमावलेलं आहे. आणि आता हळूहळू इंडिया पण खूप वरती येत आहे. तर त्यांचं जे तयारी वगैरे किंवा त्यांची कोचिंग वगैरे असते त्याच्यात डिफरन्स म्हणजे असा की त्यांची जी टीम येते दरवेळेस प्रत्येक वेळी कोणी ना कोणी असं नवीन चेंजेस झालेलं असतं. आपल्यातही होत आहेत हळूहळू पण. आणि त्यांच्या तयारीमागं त्यांच्या कोच, त्यांची फॅमिली याचे खूप सॅक्रिफायसेस असतात. आपलं कसं होतं की आता मुलगा घरातून बाहेर राहायचं किंवा घरच्यांची ओढ असतीच, तर काहीतरी कमवायचं म्हटल्यावर काहीतरी गमवावं लागतंच.
बरोबर, क्या बात.
सो त्याच्यासाठी सगळ्या म्हणजे प्लेयरांची तयारी पाहिजे, घरच्यांची तयारी पाहिजे, किंवा काही गोष्टींच्या म्हणजे प्रॉब्लेम्स येतात त्यांना फेस करून समोर जायला पाहिजे, ना की प्रॉब्लेम आहे म्हणून तिथंच थांबून हे केलं पाहिजे. त्याच्याशिवाय सक्सेस तर मिळणार नाही.
आपले बहुतांश खेळाडू उपजीविकेत ह्यात अडकून बसलेत, तर तिकडचं कसं आहे? म्हणजे तिकडं एखादा खेळाडू विजेता झाला किंवा काय पराभव झाला, आता तुम्ही म्हणजे निसटचा तुमचा पराभव झाला, तर तिकडं कसं असतं? काय म्हणजे नोकऱ्या दिल्या जातात का काय? तुम्ही चर्चेतून काय लक्षात आलं तुमच्या?
आता स्टार्टिंगला जर चालू केलं त्यांनी तर सपोर्ट तसाही कुणाचा नसतो. ज्यावेळेस खेळेल त्यावेळेसच कोणी पण सपोर्ट करतं. तर असं नाहीये की काही लेवलवर गेल्यानंतर मला नाही वाटत की वरती आल्यानंतर काही गरज पडते वगैरे, पण जर तुम्ही सपोर्टची वाट बघत बसाल, मला सपोर्ट मिळेल तेव्हाच मी करीन, तर मग ते शक्य नाहीये.
हम्म. क्या बात. प्रवीणजी, आपल्याकडे असं असतं की खेळाडू वय संपलं खेळाचं, सेटल होऊया, नोकरी नाहीये, त्यामुळे कितीतरी ग्रामीण भागातील टॅलेंट असा माग पडला जातो, याच्याविषयी काय सांगाल?
आता एज एजचं सांगायचं म्हटलं तर मेरी कॉमजी माहीतच आहे, तर त्यांचं एज थर्टी नाईन आहे आणि तीन मुलांची आई आहेत, तरी पण आता ऑलिम्पिकमध्ये आणि याच्या अगोदर पण त्यांनी मेडल घेतलं. तर करायचं ठरवलं तर एज झालं किंवा घरचे प्रॉब्लेम झाले, हे एक कारण आहेच म्हणा, पण करायचं म्हटलं तर काय अवघड नाही आहे, केल्याने सगळंच होतंय.
प्रवीणजी, तुमचा प्रवास ऑलिम्पिकपर्यंत आहे, तर ग्रामीण भागात खूप मुलं भरती करतात, रनिंग त्यांचं टॅलेंट असतं. खेळाडू म्हणजे ॲथलेटिक्समध्ये खूप साऱ्या गोष्टी करू इच्छितात, तर खेळाडूंना काय सांगाल?
तर करायचं म्हणून फक्त त्याला बेसिक सुरुवात करून देणार कोणतरी पाहिजे. आता स्वतःच्या परीनं कोच एक लिमिट, प्लेअर एक लिमिटपर्यंत जाऊ शकतो, पण जर त्याला कोचिंग नाही भेटली तर जर म्हणजे माहीतच नाही की कोणत्या रस्त्याने जायचं किंवा सांगणारच नाही की हा रस्ता बरोबर आहे, तर मग कुठं ना कुठं चुका होतच राहणार. सो कोचचा तिथं मेन पार्ट आहे असं मला वाटतं.
जाता जाता सेकंड लास्ट प्रश्न घेतो, टोकियो ऑलिम्पिकनं तुम्हाला काय शिकवलं?
टोकियो ऑलिम्पिकमध्ये आता स-, खूप खूप प्लेअर आले होते, जवळपास वीस हजाराच्या आसपास प्लेअर. तर प्रत्येकाला तर मेडल मिळलंच नाही, पण तिथं शिकायला असं मिळलं की ठीक आहे, अनुभव खूप वाढला गेमचा आणि बा-, इतर गोष्टीचा पण बाकी, आणि त्या तिथलं वातावरण वगैरे बघून असं खूप काही गमावल्याचं काही वाटलं नाही, कारण खूप शिकायलाच भेटलं तिथं.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हं, त्यामुळे नक्कीच पुढे चालून याचा खूप फायदा होईल मला.
प्रवीणजी, तुम्ही तरुणांसाठी प्रेरणास्थान आहात.
हं.
हा व्हिडिओ कितीतरी तरुण मुलं बघतात, त्यांना काय सांगाल?
त्यांना एवढंच सांगणं आहे की व्हिडिओ बघून काही वेळासाठी स्वतःमध्ये जोश फक्त जागू नका, तो कंटिन्यू ठेवा. काही लोक काय करतात, व्हिडिओ बघतात जाऊन मी करतो करतो, थोडंसं अपयश आलं की सोडून देतात. सो असं करू नका, करत राहा, कष्टाला फळ तर नक्कीच मिळणार.
मी तुम्हाला पुढच्या ऑलिम्पिकसाठी शुभेच्छा देतो, पॅरिसला असणार, आणि निश्चित तुम्ही प्रवीण तिरंदाजीत प्रावीण्य तर मिळवलेच आहे आणि फ्रान्समध्ये नक्की महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी मेडल नक्की मिळवतील.
Thank you.
तुम्ही आत्ताच प्रवीण जाधव यांचा प्रवास ऐकला, खूप प्रेरणादायी आहे. पण मित्रांनो, त्याचंच हे घर आहे. या घरासाठी आपण सर्व महाराष्ट्राने मिळून काही ना काहीतरी केलं पाहिजे, कारण ह्याच प्रवीण आपल्या महाराष्ट्राचा, देशाचा झेंडा साता समुद्रा पार नेला आहे.